पण एक विशेष गुण त्यांचा मी ह्या निमित्ताने माझ्या लक्षात आला की त्यांना आपण शानपणा सांगू शकत नाही ते इतके हुशार आहेत आणि असा कर्तबगारी माणसाची या स सोसायटीच्या ठिकाणी सगळ्या सदस्यांनी निवड केली तर मी कोण त्यांना काही सल्ला देणारा मुळातच ज्या पद्धतीनं ते उभे राहिले ते अगदी परमेश्वरांनी बाबांनी असं त्यांना उभं केलं की ह्या सोसायटीचा कारभार एकदम सभासदांना ज्यांनी मतदान केलं त्यांना असं शोभल असं साईबाबा स आप शिर्डीत राहतो असं एक शोभल असं काम ते करत आहेत त्याच्यामुळं त्यांना काही वेगळे सल्ला दे थोडंफार काम करत असताना ह्या गोष्टी होत असतात पण त्यांनी जे काही विडा उचललेला आहे प्रामाणिकपणाचा आणि प्रामाणिकपणे काम करायचा तर तो ती वाटचाल जी आहे ती सगळ्यांना अगदी म्हणजे सगळे त्या बाबतीत अगदी त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांनी जे कार्य हाती घेतलेलं आहे ज्या पद्धतीनं जे काही कामकाज आहे त्याबद्दल परत एकदा मी त्यांना खूप सारं धन्यवाद देतो शुभेच्छा देतो साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या गणरायाची आरती शेळके पाटील परिवारातील सदस्यांच्या हस्ते मोठ्या भक्तीभावानं संपन्न झाली आहे या आरतीसाठी माजी अध्यक्ष अभय अभयभया शेळके धनंजय शेळके राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते अमित दादा शेळके युवा नेते ऍडव्होकेट प्रतीक शेळके यांनी हजेरी लावली यावेळी संस्थेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा श्री साईबाबांची शाल सत्कार करण्यात आला तर भैया शेळके यांनी देखील संस्थेचे चेअरमन विठ्ठल पवार यांचा सत्कार्य केला या प्रसंगी शुभेच्छा देताना अभयभैया शेळके यांनी आपल्या नेहमीच्या शैलीत प्रतिक्रिया देत स संस्थेच्या कारभाराचं कौतुक केलं व जेव्हा आपण इतकी मोठी सोसायटी चालवत असतो ज्या संस्थेकडे हजारो कर्मचारी आणि भरतल्या साईभक्तांचं सा लक्ष असतं अशा संस्थेच्या चेअरमन विठ्ठल पवार यांना देखील चांगले कामकाज करत असताना काही प्रमाणात रोषाला पण सामोरे जावे लागत असेलच मात्र त्यांनी जो प्रामाणिकपणे काम करण्याचा विडा उचलला आहे त्यामुळे सगळेच त्यांच्या पाठीशी आहेत आणि साईबाबांचे आशीर्वाद देखील पाठीशी आहेत मात्र त्यांचे आणि माझे जुने संबंध असून या आधीचे चेअरमन सुद्धा नातेसंबंधातलेच असल्याने त्यांचे देखील माझ्याशी चांगले संबंध आहेत मात्र विठ्ठल पवार यांचा एक विशेष गुण मला लक्षात आला की त्यांना आपण शहाणपण सांगून शकत नाही ते स्वतःच खूप हुशार आहेत अशाच कर्तबगार चेअरमनची ह्या सोसायटीवर सगळ्या सदस्यांनी निवड केली तेव्हा मी कोण त्यांना सल्ला देणारा बाबांनी असं त्यांना उभं केलं की ह्या सोसायटीचा कारभार सभासदांना शोभेल असं काम ते करत आहेत त्यामुळे त्यांना सल्ला देण्याची गरज नाही असं अभय भैया यांनी म्हणत सोसायटीच्या पारदर्शक कारभाराबद्दल समाधान व्यक्त केलंय तर धनंजय तात्या शेळके यांनी सोसायटीच्या डामडौल न करता साधेपणानं साजरा होत असलेल्या गणेशोत्सवाचं सा कौतुक करत शुभेच्छा दिल्या तर अमित शेळके यांनी देखील संस्थेच्या कारभाराबद्दल समाधान व्यक्त करत आरतीसाठी शेळके परिवाराला आमंत्रित केलं याबद्दल आभार व्यक्त केले आज या ठिकाणी गणपतीच्या आरतीसाठी आम्हाला शेळके परिवाराला बोलवलं चेअरमन साहेब व सगळ्या संचालक मंडळाचे मी आभार मानतो आणि इतक्या साध्या पद्धतीनं असं कुठलंही असं डामडोल नाही आणि अतिशय छान शांततेत ही सगळी आजची आरती झाली याचं समाधान वाटतं आज श्री श्रीसाहेब संस्थान सोसायटीचे सन्मान्य चेअरमन त्यांचे सर्व डायरेक्टर मेंबर त्याच्यानंतर ह्या संस्थेच्या मार्फत आज जे काय गणपती बाप्पांची स्थापना या ठिकाणी काल झालेली आहे आणि त्यासाठी मला आज आरतीला त्यांनी सर्वांनी आवर्जून बोलवलं खरं तर ह्या मंडळाचे जे अध्यक्ष आहेत उपाध्यक्ष व मंडळाचे सदस्य गणपती मंडळाचे मी ह्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि त्यांचं भावी जे काय वाटचाल आहे ते निर्विघ्न पार व्हावी अशी मी चेअरमन असतील त्यांचे सर्व डायरेक्टर बॉडी सर्व सदस्य सर्वांना या निमित्ताने गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांनी जे कार्य हाती घेतलेलं आहे ज्या पद्धतीनं जे काही कामकाज चाललंय त्याबद्दल परत एकदा मी त्यांना खूप सारं धन्यवाद देतो आता कसं आहे की ज्यावेळेस काम करत असताना आम्ही पण नगरपालिकेमध्ये काम करतो इथं आता ते स्वतः काम करताय विठ्ठलराव त्यांचे सर्व सदस्य यापूर्वी सुद्धा अनेक चेअरमन होऊन गेलेत तर ज्या ठिकाणी आपण काम करतोय एखाद्या संस्थेमध्ये घरात सुद्धा तुम्ही बघा की घरातला करता माणूस ज्यावेळेस काम करतो त्याला रोशाला समोर जावंच लागतं तसं हा प्रकार इथं तर बऱ्याच म्हणजे हजाराच्या पुढं सदस्यांची ही सोसायटी आहे सगळ्या संस्थांचं याच्यावर लक्ष आहे शहराचं लक्ष आहे देशभरातल्या साई भक्तांचं लक्ष आहे आणि थोडंफार काम करत असताना ह्या गोष्टी होत असतात पण त्यांनी जे काही विडा उचललेला आहे प्रामाणिकपणाचा प्रामाणिकपणे काम करायचा तर तो ती वाटचाल जी आहे ती सगळ्यांना अगदी म्हणजे सगळे त्या बाबतीत अगदी त्यांच्या पाठीशी आहेत आणि साईबाबांचा आशीर्वाद पण त्यांच्याबरोबर आहे त्यांच्याबरोबर माझे फार जुने संबंध आहेत सगळ्यात चेअरमन लोकांबरोबर संबंध आहेत सोयरे दायरे नातगोते आणि शिर्डी म्हटलं तर त्या निमित्ताने यातच संमत पण एक विशेष गुण त्यांचा मी या निमित्ताने माझ्या लक्षात आला की त्यांना आपण शानपणा सांगू शकत नाही ते इतके हुशार आहेत आणि असाच कर्तबगारी माणसाची या स सो सोसायटीच्या ठिकाणी सगळ्या सदस्यांनी निवड केली तर मी कोण त्यांना काही सल्ला देणार मुळातच ज्या पद्धतीनं ते उभे राहिले ते अगदी परमेश्वरांनी बाबांनी असं त्यांना उभं केलं की ह्या सोसायटीचा कारभार एकदम सभासदांना ज्यांनी मतदान केलं त्यांना असं शोभल असं साईबाबा आपण शिर्डीत राहतो असं एक शोभल असं काम ते करत आहेत त्याच्यामुळे त्यांना काही वेगळ्या सल्ला द्यायची गरज नाही साई क्रेडिट कोऑपरेटिव्ह एम्प्लॉईज सोसायटीच्या वतीने आज श्री गणपती बाप्पांची आरती शिर्डीतील ग्रामस्थ विशेषतः आमच्या शेळके पाटील परिवाराच्या वतीने जर्मन साहेब त्यांच्या संचालक मंडळाने बोलून करून केली त्याबद्दल सर्वात प्रथम मी त्यांचे आभार मानतो संस्थेचे संस्थेचे अनेक प्रकारचे कार्यक्रम संपूर्ण वर्षभर चालतात त्यामध्ये अनेक गोष्टी ज्या ज्या दृष्टीने ते त्यांचे जेवढे क सभासद आहेत त्यांच्यासाठी वेळोवेळी उभं राहणे त्यांची काही घटना घडली त्यावेळीस उभे राहणे त्यानंतर वेळे काळेला काही जर दिवाळीच्या दरम्यान काही कार्यक्रम असतील असे अनेक गोष्टीचे कार्यक्रम ते क्रेडिट सॉ कॉपरेटिव्ह सोसायटी ही नेहमी घेतच राहतील साईबाबांच्या कृपा आशीर्वादाने संस्थेचं काम अतिशय चांगलं चालू आहे मी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो पुन्हा एकदा तुमचे आभार मानतो की तुम्ही आम्हाला खबर खुश खबर शिर्डी शहरातील धार्मिक सामाजिक व सांस्कृतिक कार्यात अग्रेसर असणारे युवा नेतृत्व माननीय श्री किरण बाळासाहेब कोते पाटील यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त खास महिला भगिनींसाठी आगळा वेगळा होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमासाठी युवा नेते डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून टेव्हे स्टार मयुरी परब यांची देखील उपस्थिती राहणार आहे होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या निमित्ताने महिलांसाठी शंभर पेक्षा जास्त दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता ठिकाण साई निर्माण करिअर अकॅडमी एअरपोर्ट रोड शिर्डी कार्यक्रमानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला असून महिला भगिनींसाठी येण्या जाण्यासाठी मोफत रिक्षाची व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे आयोजक युवा शिर्डी ग्रामस्थ सामाजिक संघटना व श्री किरण भाऊ पोते पाटील साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली तर त्वरा करा कुरकुरीत खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी घ्या राधिकाची चकली एकदा खा तर खातच राहाल सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत अवघ्या दोनशे रुपयात पाचशे ग्राम चकली एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या आमचा पत्ता द्वारकानगर शिर्डी मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य चार एकाहत्तर अठ्ठावन्न तीस खुशखबर खुशखबर साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव दोन हजार पंचवीस वर्ष अठरावे गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून या वर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे ठिकाण साईश चौक पिंपळवाडी रोड आयोजक समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहर खुशखबर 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 साईच्या डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट नगर मनमाड रोड पासून दोनशे फुटांच्या अंतरावर साईबाबा मंदिर बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट ड्रेनेज प्रशस्त रस्ते बांधकामासाठी सुयोग्य जागा जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर ठिकाण डी मार्ट मॉल जवळ शिर्डी साकुरी शिवरस्ता शिर्डी संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोनकर पाटील मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी